मार्गताम्हानेत शालेय विद्यार्थ्यांचे रिंगण लक्षवेधी. आषाढी एकादशी निमित्त गावातून दिंडी, मंदिरात महाआरती. चिपळूण तालुक्यातील मार्गताम्हाणे येथील वसंतराव भागवत माध्यमिक विद्यालय आणि कैलासवासी सौ कमलाबाई वामन पेठे कनिष्ठ महाविद्यालयात आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांनी गावातून दिंडी काढून येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी विद्यार्थ्यांनी केलेले रिंगण लक्षवेधी ठरलं.
प्रारंभी मुख्याध्यापक भाऊ लंकेश्री आणि संस्थेचे अध्यक्ष मधुकर चव्हाण यांच्या हस्ते श्री विठ्ठल प्रतिमा पूजन झाले. ज्येष्ठ शिक्षक सूर्यकांत जडे यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचं महत्त्व सांगून संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांची माहिती सांगितली. यानंतर प्रशालेपासून गावातील श्री विठ्ठल मंदिरात नामघोषात दिंडी नेण्यात आली. मुख्याध्यापक लंकेश्री, क्रीडा शिक्षक राकेश खांडेकर यांनी विद्यार्थ्यांसमवेत अभंग, आरती म्हणून विठ्ठलाची पूजा केली. यावेळी सर्व शिक्षक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.